शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि ही माहिती म्हणजे उन्हाळ कांदा पिकाची, आणि ही पण दोन टप्प्यांमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणजेच एकाच व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाची माहिती तीही उन्हाळ कांदा पिकाची पाहणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण उन्हाळ कांदा पिकाला पहिले महत्त्वाचे खत व्यवस्थापन आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये उन्हाळ कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्ही जर उन्हाळ कांदा लागवड केली असेल शंभर टक्के तुमचा फायदा होणार, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा उन्हाळ कांदा पिकाला पहिले खत व्यवस्थापन याची माहिती पाहू, नंतर न उन्हाळ कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी. तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण ह्या उन्हाळ कांदा पिकाची लागवड करतो तर ह्या कोणत्या हिशोबाने करतो लक्षात घ्या. उन्हाळ कांदा पिकाचा आम्हाला भरघोस उत्पादन मिळेल, हा कांदा आम्ही चाळीमध्ये साठवणूक करून ठेवून जबरदस्त बाजारात पुढे जाऊन मिळतील, त्यासाठी हा कांदा टिकला देखील पाहिजे. मग याच्यासाठी आपल्याला पहिले महत्त्वाचे खत व्यवस्थापन करतेवेळी ज्या वेळेस तुमचं उन्हाळ कांदा हा एकवीस दिवसापर्यंत असेल त्यावेळेस आपल्याला पहिले महत्त्वाचे खत व्यवस्थापन करायचे. पण काही शेतकरी काय करतात की उन्हाळ कांदा पिकाची लागवड केल्यानंतर आंबवण्यालाच पहिलं खत व्यवस्थापन करतात, तर काही शेतकरी एकवीस दिवसापर्यंत करतात. चालेल, काय हरकत नाही. पण हे खत व्यवस्थापन करायचं तरी कोणतं लक्षात घ्या. आपल्याला अठरा सेहेचाळीस प्रति एकरासाठी एक बॅग यामध्ये घ्यायची. आता अठरा सेहेचाळीस तुम्हाला अवेलेबल नाही झालं तर तुम्ही एन पी के सोळा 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 किंवा चौदा पस्तीस चौदा हे खत घेऊ शकता, एकरी एक बॅग. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस हे खत एकरी एक बॅग घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सल्फर वीस किलो याप्रमाणे घ्यायचं आहे, मायक्रोन्यूट्रन तीस किलो याप्रमाणे घ्यायचं आहे. आणि हो, यामध्ये आपल्याला M O P muriate of potash याची एक बॅग घ्यायची आणि या सर्व खतांचा डोस एकत्र करायचा आहे आणि आंबवण्याला द्या किंवा एकवीस दिवसाच्या आत तुमच्या उन्हाळ कांदा पिकाला आपल्याला हा खताचा डोस द्यायचा आहे. हा जर का तुम्ही उन्हाळ कांदा पिकाला पहिला महत्त्वाचा खताचा डोस तंतोतंत दिला, जबरदस्त उत्पादन वाढणार, तुमच्या कांदा पिकाला ग्रीनरी शायनिंग येणार, पातींचे फुटवे दांड मांड पोगर जाड होणार आणि पुढे जाऊन साईज होण्यास जास्त प्रमाणे मदत झालेली तुम्हाला दिसणार. आता शेतकरी मित्रांनो, उन्हाळ कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी तर ही कधी करायची, का करायची आणि कोणती करायची लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही उन्हाळ कांदा पिकाची लागवड करता तर बरोबर पंधरा ते वीस दिवसांच्या आत आपल्याला ह्या फवारणीचा प्रयोग करायचा आहे किंवा ही फवारणी करायची. त्याचं कारण सध्या वातावरण बदलतंय, कधी झाकोळून येतंय, कधीही तुम्हाला धुकं आलेलं दिसतंय, कधीही आभाळ आलेलं दिसतंय. एकंदरीतच काय तुमचं कांदा लागवड केल्यानंतर पीक नाजूक होण्यास सुरुवात होते. त्यासाठी आपल्याला जी पहिली फवारणी करायची तर ही करतेवेळी साध्यातलं साधं बुरशीनाशक घ्यायचं. आता हे बुरशीनाशक कोणतं घ्यायचे? तुम्ही बावीस टीम पावडर घेऊ शकता, तुम्ही साप पावडर घेऊ शकता, तुम्ही एम पंचेचाळीस देखील पावडर घेऊ शकता. यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक घ्यायचे ज्यामध्ये मायक्रोन्यूट्रंट म्हणजे अन्नद्रव्य देखील असतील, सीविड फुलविक तर असणारे, ॲमिनो देखील असणारे. तर हे टॉनिक घेतेवेळी आपल्याला बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचे. तर यामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे ह्या लागवड केलेल्या कांद्याला पंधरा ते एक वीस दिवसाच्या दरम्यान हा जो काही गाभा आहे तर यामध्ये आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडे हे दिसून येतात. तर याच्यासाठी प्रोपेक्ट सुपर हे कीटकनाशक घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला फक्त दहा मिली हे नीम ऑइल घ्यायचे आणि याचीच आपल्याला दाट फवारणी करायची. पण ही फवारणी कधी करायची लक्षात घ्या. आता काही शेतकरी म्हणतील आम्ही पहिलं खत व्यवस्थापन केलंय, मग आता फवारणी कधी करू? तर लक्षात घ्या, आपण काय करू शकतो, जर तुम्ही आंबवण्या खत देत असाल तर काय हरकत नाही, पण तुम्ही पंधरा ते एकवीस दिवसांच्या दरम्यान पहिलं खत व्यवस्थापन उन्हाळ कांद्याला करत असाल तर आदल्या दिवशी खत व्यवस्थापन करायचे, पाणी भरायचे आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी वापसा कंडिशनमध्ये किंवा तिसऱ्या दिवशी वापसा कंडिशनमध्ये आपल्याला ही पहिली महत्त्वाची फवारणी करायची. म्हणजेच ह्या एकाच व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाचे टप्पे घटक तुम्हाला मी सांगितले तर ते कसे, उन्हाळ कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढण्यासाठी पहिले महत्त्वाचे खत व्यवस्थापन आणि यामध्येच दुसऱ्या टप्प्यामध्ये उन्हाळ कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी ही कधी करायची, कोणती करायची. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या फवारणीमध्ये मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं नाही, तर तुम्ही जे काही बुरशीनाशक घेणार आहात तर याचं प्रमाण प्रति पंपासाठी आपल्याला तीस ते चाळीस ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे. यामध्ये जे टॉनिक सांगितलं होतं तुम्हाला तर हे आपण प्रति पंपासाठी वीस ते पंचवीस मिली घ्यायचे. तर यामध्ये कीटकनाशक सांगितले ते वीस ते पंचवीस मिली घ्यायचे. पण या फवारणीचा शंभर टक्के रिझल्ट घेण्यासाठी आपल्याला काय करायचे, यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायला अजिबात विसरायचं नाही. आता या फवारणीमुळे कशा पद्धतीने तुमचं कांदा पीक डेव्हलप होणार आहे, वातावरणामधील बाराही महिने बदल होतो, यामुळं आपलं जे उन्हाळ कांदा आहे तर हा नाजूक अवस्थेत होतो.
तर गाभ्यामध्ये मावा असतील, थ्रिप्स मावा असतील, त्याचबरोबर शेंडे नॉर्मल पिवळे दिसत असतील आणि पाती थोड्याशा वाकड्या तिकड्या दिसून येत असतील, तर या फवारणीमुळे जबरदस्त रिझल्ट येणार आहे. एकंदरीत तुमचं उन्हाळ कांदा हा जो काही लागवड केलेला आहे तर हा या फवारणीमुळे जबरदस्त डेव्हलप झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ कांदा पिकाला जे दोन महत्त्वाचे टप्पे आहेत, तर पहिला टप्पा म्हणजे उन्हाळ कांदा पिकाला पहिले महत्त्वाचे खत व्यवस्थापन कधी करायचे आणि दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे उन्हाळ कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी कधी करायची. यामुळे काय होणार आहे, ज्या शेतकऱ्यांच्या मनात आहे की आम्हाला ह्या उन्हाळ कांद्याची लागवड करून हा कांदा साठवणूक करायचा आहे, ते शेतकरी ही जबरदस्त महत्त्वाची फवारणी करू शकतात. आणि ज्या शेतकऱ्याला हा कांदा काढून बाजार बाजार जर असेल, लगेच विकायचा असेल तरीही ते करू शकतात. यामुळं तुमच्या कांद्याची साठवणूक ही योग्य पद्धतीमध्ये होणार आहे. हा कांदा तुम्ही चाळीमध्ये साठवून ठेवू शकता आणि जास्त काळही हा टिकणार आहे. तुम्हाला ज्यावेळेस वाटलं की बाजार वाढले त्यावेळेस तुम्ही हा विकू शकता. आता शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी आणि पहिले महत्त्वाचे खत व्यवस्थापन ही माहिती पाहिली. आता येणाऱ्या दोन दिवसामध्ये उन्हाळ कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन आणि दुसरी महत्त्वाची फवारणी हे दोन घटक पुन्हा एकदा एकाच व्हिडिओच्या मार्फत तुमच्या समोर आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही ही आपली व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. त्याचबरोबर तुमच्या मनात अजून कांदा पिकाविषयी कोणत्या शंका आहेत ह्या देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.